खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. ते काही आशीर्वचन देतील, काही सांगतात आहेत.
भगवंताच्या कृपेने आपल्या सर्वांना मनुष्य जन्म मिळाला, तेही भारतवर्षात मिळाला. मनुष्य जन्म पुष्कळ पुण्याईने कधीतरी प्राप्त होतो. ती सार्थकता भगवंताला प्राप्त करण्यासाठी,
इथे थांबू का?
भगवंताला प्राप्त करण्यासाठी आपण आपल्या धर्मानुसार वागावं आणि सत्संगतीत राहावं. गुरुभक्ती, ईश्वर भक्ती हे दोन्ही राहिली तर सगळे साधनं सफल होतात.
ह्या कशा गेल्या हो आतमध्ये?
मनुष्य जन्माची सार्थकता भगवत सेवेमध्ये.
येते मी संध्याकाळी.
ईश्वराचा अंश हा जीव आणि जीवाचं कर्तव्य देवाची सेवा. त्याच कार्याला संत महात्मे आपल्या जीवनकाळात प्रचारित प्रसारित करतात. सत्पुरुषांच्या चरित्राचं नित्य वाचन केलं, सत्पुरुषांच्या ग्रंथांचं नित्य वाचन केलं तर आपलं मन पुन्हा नियंत्रित होतं. आपण चुकीच्या मार्गात जात नाही, म्हणजे अधोगतीकडे जात नाही. धर्मपालनानेच उन्नती होते, तर धर्मपालन अवश्य केलं पाहिजे. आपलं जीवन भगवत भक्तिमय, ज्ञान वैराग्यमय व्हायला पाहिजे. अणुरेणू सर्वत्र परमात्माय सर्व, कोणालाही आपल्या वागण्याने कष्ट होऊ नये अशा प्रमाणे वागलं पाहिजे. सर्वांचं हितचिंतन, सर्वांचं चांगलं हो याचं चिंतन सतत करावं. सर्व प्राण्यांच्या विषयी दया असली आणि जे मिळतं त्याच्यात संतुष्ट राहिलं आणि सर्व इंद्रियांना संयमित ठेवलं, भगवान शीघ्र प्रसन्न होतात. भागवतात सांगितलंय, दयया सर्वभूतेषु संतुष्ट्या येन केन वा सर्वेंद्रियोपशांत्या च तुष्यत्याशु जनार्दनः. भारतवर्षाला पुन्हा पूर्ववत तयार करायचं असेल तर सर्व लोकांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे.
गर्भावस्थेत चांगलं बाळ जन्माला यावं, निरोग राहावं, चांगल्या संस्काराने युक्त यावं, यासाठी सातू नावाचं एक धान्य आहे, संस्कृतात त्याचं यव नाव आहे, हिंदी जव असं नाव आहे, त्याचं कणिकाचा वापर केला पाहिजे. गर्भाशयाला त्याचं पोळी वगैरे खायला दिलं पाहिजे. म्हणजे निरोग आणि पवित्र विचारधारेचा असेल. चांगल्या लोकांचा जर जन्म नाही झाला तर राष्ट्रात सुधार कसा होईल? त्यामुळे हा प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे. प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपण भारतवर्षात जन्मलो आहोत तर भारतवर्षाचं गौरव सुरक्षित ठेवण्याचं जबाबदारी प्रत्येकाची आहे. झाडांच्याकडून शिकायचं परोपकार. परोपकार म्हणजे दुसऱ्यांचं भलं करणे, दुसऱ्यांचं चांगलं करणे. झाड पुन्हा उन्हाळा, थंडी, वारा सगळ्याला सहन करतात. झाड पानाच्या द्वारे जगाचा उपकार करतात, फुलाच्या द्वारे, फळाच्या द्वारे आणि सावलीच्या द्वारे. त्यांचं जे साल निघतं त्याला वल्कल म्हणतात, द्वारा, मुळाच्या द्वारे, लाकडांच्या द्वारे, डिंकाद्वारे, अनेक तऱ्हेने झाड लोकांचा उपकार करतात. एतावत् जन्म साफल्यम देहिनामिह देहिषु प्राणैरर्थैर्धिया वाचा श्रेय एवाचरे सदा, असं भगवान श्रीकृष्ण यांनी भागवताच्या दशमस्कंदात सांगितलं. मनुष्यांच्या जन्माची सार्थकता याच्यात आहे की आपल्या शक्तीनुसार, आपल्या धनद्वारे, बुद्धीद्वारे आणि वाणीद्वारे सर्वांचं कल्याणच करायचं. आणि म्हणून काम, क्रोध, लोभ, मोह, मान, मद हे सगळे जे विकार आहेत यांना नियंत्रित केलं पाहिजे, यांना कमी केलं पाहिजे. कमी करण्यासाठी तपस्या, पवित्र ग्रंथांचं जप, पवित्र मंत्रांचं जप आणि ईश्वर भक्ती याला मानलंय. योगशास्त्र क्रियायोग म्हणून मानलंय. तपस्वाध्यायेश्वर प्रणिधानानि क्रियायोगः समाधी भावनार्थः क्लेशतनुकरणार्थश्च, योगसूत्र आहे. तपस्या <clears throat> म्हणजे ब्रह्मचर्यादी नियम आणि स्वाध्याय म्हणजे पवित्र ग्रंथांचा जप पवित्र ग्रंथांचं वाचन, पवित्र ग्रंथाचा पवित्र उपदेशाचं वाचन, पवित्र उपदेशाचं श्रवण आणि स्वतः पवित्र मंत्रांचा जप आणि ईश्वर भक्ती हे तिन्ही एकवट झाले, एकजूट चालले एका वेळेस, तर समजा त्याला क्रियायोग. या क्रियायोगामुळे आपली चित्ताची एकाग्रता होते. अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेश नावाचे जे 5 क्लेश आहेत हे क्लेश कमजोर होऊन जातात ह्याच्याने. त्यामुळे मग मनाला नियंत्रित करता येतं, करून भगवंताकडे लावता येतं. तर संजीवन जेवढे पूर्वीचे तपस्वी झाले आहेत त्यांनी आपल्या जीवनातून हाच उपदेश लोकांना दिला आहे. तर आपण हे आपल्या वेदापासून संतवाङ्मयापर्यंत जे आपल्याकडे विशाल ग्रंथ संपदा आहे या ग्रंथांना पाहून त्याच्यातून हे शिक्षण घेतलं पाहिजे. आपण तितिक्षू व्हायला पाहिजे, सर्व सहनशीलता आपल्यात यायला पाहिजे. आपल्याला जे मिळतं त्यात समाधान पाहिजे. तत्तेनुकंपां सुसमीक्षमाणो भुंजान एवात्मकृतं विपाकं हृद्वाग्वपुर्भिर्विदधन्नमस्ते जीवेत यो मुक्तिपदे सदाय भाग. ब्रह्मदेवाने गोपाळ कृष्णांची जी स्तुती केली आहे भागवताच्या दशमस्कंधाच्या पूर्वार्धात येते, त्यातला एक श्लोक आहे. देवाने जसं आपल्याला ठेवलं ते समजावं भगवंताची आपल्यावर मोठी कृपा आहे आणि आपलं फळ भोगत राहायचं. मन, वाणी, शरीर यांनी भगवंताला नमस्कार करत राहायचं. असा जर जीवन आपला गेला तर आपल्याला हक्काने मोक्ष प्राप्त होतो. वेद, ब्राह्मण, सती स्त्रिया, पवित्र आत्मा या सगळ्यांची निंदा करू नये, कोणाचीच निंदा करू नये. जिथे जे काही चांगलं आहे त्याचा संग्रह करावा, आपल्या आचरणात आणा. कलिसंतरणोपाय उपनिषदमध्ये हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे हा मंत्र सांगितला आहे मोक्षासाठी. चैतन्य महाप्रभूंनी त्याच्यात बदल केला आहे, तेव्हापासून हा पाठ चालू आहे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. म्हणजे पुढची ओळ अगोदर आणली, अगोदरची ओळ नंतर आणली, इतकाच बदल केला की कलियुगातल्या लोकांच्याकडून कुठे मंत्राच्या नियमात काही गडबड होऊ नये म्हणून, जर गडबड झाली तर त्यांचं उद्धार होणार म्हणून चैतन्य महाप्रभूंनी हे केले. तेव्हा ते चालले हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. चैतन्य महाप्रभूंनी भक्ती कशी करायची सांगत असताना एक श्लोक सांगितला, तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीय सदा हरी. गवत जे असतं त्याच्यावर लोक पाय ठेवून चालत असतात, पण ते गवत काही प्रतिकार करत नाही, दबून जातं. ते गवत जसं नम्र असतं त्याच्यापेक्षाही आपण नम्र असलं पाहिजे. आणि झाड जसं सहनशील असतं त्या झाडापेक्षाही अधिक सहनशील आपण राहिलं पाहिजे. आणि अहंकार न घेता दुसऱ्यांना सन्मान देत भगवंताचं भजन करायचं. हे नियम आपण जर घेतले, आपण गवतापेक्षाही अधिक नम्र असलो, झाडापेक्षाही अधिक सहनशील असलो आणि अहंकाराचा सर्वथा म्हणजे सन्मान आपण सर्वथाच घेत नाही आणि दुसऱ्यांना सन्मान देतो, भगवान लवकर प्रसन्न होता. म्हणून या पद्धतीने जायला पाहिजे. कस्यचित् किमपि नो हरणीयं मर्मवाक्यमपि नोच्चरणीयं श्रीहरे पदयुगं स्मरणीयं लीलया भवजलंतरणीयं. असा एक जुना श्लोक आहे. या श्लोकात सांगितलं कोणाचे काही चोरू नये, कोणाचे काही घेऊ नये आणि लोकांना त्रास होईल असं काही वाणी बोलू नये. सदा भगवंताचं श्रीहरीचं चरणयुगाचं स्मरण करावं. असं करत आपण राहिलं तर सहजपणे या भवसागराला पार करता येतं. हा सर्व उपदेश गुरु महाराजांचा आहे. त्या उपदेशाप्रमाणे तुम्ही धर्मानुसार वागा आणि वेदापासून संतवाङ्मयापर्यंत भारती यांच्याकडे विशाल ग्रंथसंपदा आहे, त्याच्यावर चिंतन करून आपलं जीवन सुधारायचं. हेच ह्याच्यात मनुष्य जन्माची सार्थकता आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज.
समर्थ स्वामी महाराज की जय. ते कुठे इथेच वापरा, एक दोन लोकांना द्या, एक एक दोन एक.
मोबाईल दुकानामध्ये युजरनेम पासवर्ड लाईव्ह करतो स्वामींच्या घराचं युजर पासवर्ड काय?
स्वामींच्या घर हा बाहेरचा ना, स्वामीचं घर हे केलं ना.
लाईव्ह कसं करतात ते तसं करतो, त्याच्यामध्ये लॉग इन कर.
आता काय टाकायचं? पासवर्ड टाकायचं ना
युजर नेम पासवर्ड टाकायचं ना.
फेसबुकला.
ते इकडचं झालं तर तुम्ही या. मॅडम बोलले म्हणून
नाही, असं कर ना, तुझं फेसबुकला हे कर आणि मला ते शेअर कर.
ते लाईव्ह माझ्या ह्याच्यात लाईव्ह
ते शेअर नाही करता येणार.
नाही होत करायला, शेअर तुम्हाला करावं लागेल मला. हे झालं तर या.
हॅलो हॅलो अमित, अमय अमय, तो मॅडमचा दुसरा फोन आहे ना, दुसरा फोन, हां तो घ्या, त्याच्यामध्ये होतं आहे फेसबुकला त्याच्यामध्ये.
त्यांचे काही प्रश्न त्यांना काही विचारायचंय.